जिल्हा परिषद बोरी गटासाठी उमेदवार म्हणून निवडणुकीत उतरलेली आहे. आमच्या बोरीमध्ये यापूर्वी आमचे प्रतिस्पर्धी यांची जिल्हा परिषद होती आणि ते जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होते. तुम्ही बोरीत बघितलं तर जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणजे बोरीचा किती विकास व्हायला हवा होता तो तुम्हाला दिसणार नाही. तसेच मागच्या निवडणुकीत ग्रामपंचायती त्यांची होती. दोन्ही जेव्हा त्यांच्या हातात होतं, डबल इंजिनचं बोरीमध्ये त्यांचं सरकार होतं, त्या मानाने बोरीमध्ये काहीही विकास झालेला नाही. सध्या आमच्या भारतीय जनता पार्टीचं सरकार, केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार आहे, जे आज देश जगामध्ये महासत्ता बनवत आहे. तसेच राज्यामध्ये आमच्या देवाभाऊंचं सरकार आहे की जी सगळ्या जनतेची काळजी घेते आणि आमच्या लाडक्या बहिणींचे ते देवाभाऊ आहे. त्याचप्रमाणे त्यांनी जे 2017मध्ये लोकांना वचन दिलं होतं आणि 2017ची निवडणूक जिंकल्यानंतर त्यांनी बोरी एक स्मार्ट विलेज म्हणून जाहीर केलं होतं आणि बक्षीसही मिळवलं होतं. तुम्ही जर आज बोरीतल्या जनतेला विचारलं तर आमचं विलेज हे खरोखर स्मार्ट विलेज दिसतंय का हे आपण बघावं आणि एखाद्या जनतेला विचारावं की काय स्मार्ट विलेज म्हणून आमच्या गावामध्ये प्रगती झालेली आहे, अशी तर काही तुम्हाला दिसणार नाही. आणि ती प्रगती आमच्या सत्ताधारी पक्षातून घडवून आणण्यासाठी आणि आमच्या आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर साकोर ह्या असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून आमच्या गावाला सगळ्या सुविधा मिळाव्यात या उद्देशाने मी आज भारतीय जनता पार्टीची बोरी जिल्हा परिषदची निवडणूक लढवत आहे.
दिली तर कोणते विकास कामं आपण बोरी सर्कल मध्ये राबवणार आहात?
सर्वात महत्त्वाचे म्हणजे बोरी गावातील रस्ते. त्याचप्रमाणे आमच्या ज्या महिला आहेत, तुम्ही जर बघितलं तर कुठलाही उद्योग बोरीमध्ये नाही आणि सर्व महिला ह्या शेतकरी कामगार आहेत. त्यामुळे त्याआधी सर्वात आधी मी पांदन रस्ते करण्याचा प्रयत्न करेन की जेणेकरून आमच्या महिला भगिनींना तसेच माझ्या शेतकऱ्यांना त्यांचा माल आणण्यासाठी आणि माझ्या भगिनींना शेतीत जाण्यासाठी सुविधा व्हावी म्हणून मी शेतरस्ते करण्याचा सर्वात पहिले प्रयत्न करेन. त्याचप्रमाणे बोरीचा विकास करण्यासाठी बोरीतील आज जी परिस्थिती बघितली तुम्ही, स्वच्छता, लेकरांसाठी शिक्षणासाठी वेगवेगळे कॉलेजेस, तसेच बाकीच्या सुविधा मुलांना मिळण्यासाठी, उद्योग मिळण्यासाठी, मुलींच्या शिक्षणासाठी ज्या सुविधा आहेत त्या बोरी गावापर्यंत आणण्याचा मी प्रयत्न करेन. बोरी गाव आणि बोरी जिल्हा परिषद ह्या सर्व गावांमध्ये त्या सगळ्या सुविधा मिळाव्यात म्हणून मी सर्व परीने प्रयत्न करेन.
हे मला वाटते, मला विचारण्यापेक्षा बोरीच्या जनतेला आपण विचारलेलं बरं राहील की ते कधी गावात असतात का? मी तरी दवाखान्याच्या रूपाने बोरीच्या जनतेसाठी 24 तास खुर्चीवर बसून त्यांचं काम करत असते, त्यांच्या समस्या सोडवत असते. ते गुत्तेदारी करतात आणि त्यांची गुत्तेदारी चालवण्यासाठी त्यांच्या नेहमी चक्रा मुंबईमध्ये असतात. गावातील जनतेला तुम्ही विचारून बघावं की अजय चौधरी तुम्हाला कधी भेटले आणि कधी त्यांनी रस्त्यावर उतरून काम केलं, आणि जनतेला विचारावं की मी 24 तास दवाखाना असल्यामुळे तुम्हाला आपल्या सर्वांना माहित आहे की दवाखान्याची सेवा ही 24 तास चालू असते. त्या माध्यमातून मी जनतेसाठी सदैव सदैव उपस्थित असते आणि त्यांच्या कामासाठी प्रयत्न करत असते. मी 10 वर्ष झाली बोरी जनतेसाठी काम करते. मी बोरी आणि बोरी जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार, माझ्या लाडक्या बहिणी आणि त्यांच्या पाठीमागं उभे असलेले माझे लाडके भाऊ, तसेच बोरीतील सर्व ज्येष्ठ नवमतदार यांनी यावेळेस ट्रिपल इंजिनचं सरकार, भारतीय जनता पार्टीचं सरकार असलेले उमेदवार आम्ही तिघी जणी, मी डॉक्टर विद्या कालिदास चौधरी आणि बोरी गणातील अंजली कनकुटे व निवडी वर्णा गणातील मोनिका ठोंबरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं. येणाऱ्या 7 तारखेला त्यांनी कमळासमोरील बटन दाबून आम्हाला विजयी करावे असं आव्हान मी बोरी आणि बोरी परिसरातील जनतेला करते.